आरक्षणात जो न्याय इतरांना तोच maratha समाजाला का नाही, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. भारतीय राज्यघटनेमध्ये SC आणि ST प्रवर्गाला या ठिकाणी आरक्षणाची तरतूद 341, 342व्या कलमानुसार करण्यात आलेली आहे आणि 340व्या कलमामध्ये या ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिक मागासासाठी आरक्षणाची प्रोव्हिजन आहे. मात्र इथं होतंय काय, तर इथं maratha समाजाबाबतीमध्ये वेगळा अर्थ काढण्याचा प्रयत्न हा राजकीय पक्षाकडून, सत्ताधाऱ्यांकडून, विरोधकाकडून केला जातोय. एक मोठा समूह ओबीसीत येईल आणि ओबीसींच्या छोट्या घटकांना काहीच मिळणार नाही, अशा प्रकारची एक भीती दाखवण्याचं एक काहीतरी असं म्हणजे भीती त्यांना दाखवली जाते किंवा समोर असं काहीतरी ठेवलं जातं की आता काहीतरी होणार आहे, तुमचं फार प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. परंतु ही अतिशय भ्रामक कल्पना या ठिकाणी आहे, कारण आरक्षणाची प्रोव्हिजन SC, ST आणि OBC असे तीनच प्रवर्ग या ठिकाणी आहे. केंद्रीय पातळीवर या ठिकाणी SC, ST आणि OBC तीनच प्रकारचे आरक्षण आहेत, चौथं नाही. आता EWSची नव्यानं प्रोव्हिजन करण्यात आले, ते आर्थिकदृष्ट्या मागासांना आहे, ते सामाजिक आरक्षण नाही. त्यामुळं त्याला यामध्ये गृहीत धरण्याचं कुठलंही कारण नाही. तर हे जे तीन प्रवर्ग आहेत, तर महाराष्ट्रामध्ये जे SCमध्ये येतात ते केंद्रीय यादीमध्ये SCमध्ये येतात. महाराष्ट्रामध्ये जे STमध्ये मोडतात ते केंद्रीय यादीमध्ये STमध्ये मोडतात. महाराष्ट्रामध्ये जे OBCमध्ये मोडतात ते केंद्रीय पातळीवर OBCमध्ये मोडतात. महाराष्ट्रामध्ये जे NTचे अ, ब, क, ड वर्ग आहेत ते केंद्रीय पातळीवर OBCमध्येच येतात. आणि महाराष्ट्रामध्ये जे SBC आहेत ते सुद्धा केंद्रीय पातळीवरील OBCमध्येच येतात. म्हणजे तिथं इकडं ही फक्त वर्गवारी राज्य पातळीवरची असली तरी केंद्रीय पातळीवर अद्याप वर्गवारी करण्यात आलेली नाही. रोहिणी आयोगाचा अहवाल केंद्र सरकारनं अद्याप लागू केलेला नाही. तो जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत त्याची त्या ठिकाणी विभाजन देखील या ठिकाणी होणार नाही. आणि झालं तरी त्याचे 1, 2, 3, 4 असे उपगट अबकड तयार होतील आणि कोणाला जास्त कोणाला कमी अशा प्रकारचं आरक्षण दिलं जाईल. जे मागास आहेत त्यांना जास्तीचं आरक्षण दिलं जाईल, जे प्रगत आहेत त्यांना कमी आरक्षण दिलं जाईल, अशा प्रकारची प्रोव्हिजन होऊ शकते. मात्र इथं maratha समाजाबाबतीमध्ये मात्र वेगळा भाव या ठिकाणी वेगळं आरक्षण त्या ठिकाणी दिलं जातं, जे कोणालाच नाही ते maratha समाजाला त्या ठिकाणी दिलं जातं.
बरं, आता इतर समाजाला राज्य पातळीत आरक्षण आहे आणि केंद्रातही आहे. मग maratha समाजाला राज्य पातळीवर आहे, केंद्रात आरक्षण नाही. केंद्रात सामाजिक आणि शिक्षण या ठिकाणी नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण नाही. तर मग काही जण युक्तिवाद करतात की केंद्रात EWS आहे. मग केंद्रात EWS तर राज्यात EWS आहे ना, मग हा घाट यासाठीच केला होता का हट्टास, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. म्हणून या ठिकाणी जर सरकारला कळवळा असेल तर राज्य पातळीवर जसं आरक्षण दिलं तसं केंद्रीय पातळीवर देणार का? देणार तर कोणत्या प्रवर्गातून, याचं स्पष्टीकरण पहिल्यांदा दिलं पाहिजे. आणि 5 मे 2021ला जे maratha समाजाचं SEBC आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलेलं आहे, कशामुळं? 50%च्या वरचं. 2014ला सुद्धा 50%च्या वरचं असल्यामुळे ते रद्द झालं. तर मे 21ला त्याचं रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्यात आलं आणि 21 एप्रिल 2023ला ते रिव्ह्यू पिटिशन सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलं. पुन्हा त्याचं क्युरेटिव्ह पिटिशन हे राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलं आणि आजही ते क्युरेटिव्ह पिटिशन प्रलंबित आहे. सरकार, मायबाप सरकारची जर इच्छाशक्ती असेल तर ते क्युरेटिव्ह पिटिशन त्याने टिकून दाखवावं. कशाला हा उच्च न्यायालयात लढा, सर्वोच्च न्यायालयात लढा, पुन्हा रिव्ह्यू पिटिशन, पुन्हा क्युरेटिव्ह पिटिशन, पुन्हा एरे माझ्या मागल्या, ह्यापेक्षा मग ही क्युरेटिव्ह पिटिशन आहे. आपण ग्रामीण भागापासून, राज्य पातळीपासून केंद्रीय पातळीपर्यंत आपण सत्तेत आहात, ते टिकावण्याची जबाबदारी सरकारची आहे. हे वेगळा सर्वे, वेगळं आरक्षण, शुक्रे आयोग त्या ठिकाणी 28% लोकसंख्येला, वास्तविकता ती लोकसंख्या कमी दाखवण्यात आलेली आहे, 28% लोकसंख्येला 14% आरक्षण देणं अभिप्रेत आहे. इथं 10%चं आरक्षण आहे, इथं 4% maratha समाजाचं नुकसान आहे. maratha समाजाला केंद्रीय पातळीवरची आरक्षणाची शिफारस राज्य सरकार का करत नाही, हा एक दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. केंद्रीय यादीमध्ये जवळपास 2600पेक्षा जास्त जाती या ठिकाणी आहेत. कुठल्या? केंद्रीय आरक्षणामध्ये 2600 जाती आहेत. मग तिथं वडार समाजाला, तिथं नाभिक समाजाला किंवा तिथं डोंबारी समाजाला, तिथं लोहार समाजाला किती आरक्षण मिळणार आहे? म्हणजे फक्त इथं थोतांड निर्माण केला जाते, विसंवाद निर्माण केला जातोय, वाद निर्माण केल्याचा प्रयत्न केला जातोय. असं अजिबात नाही. आपल्याकडे राजकीय आरक्षण आहे. maratha समाज मुळात राजकीय आरक्षण मागत नाही. सामाजिक आणि शैक्षणिक मागास असल्यामुळे नोकरीत आणि शिक्षणात आरक्षण मागतोय.
तर किती म्हणजे जे सरपंच पद आहे, जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, अध्यक्ष असतील, नगराध्यक्ष असतील, नगर परिषदेचे मेंबर असतील, महानगरपालिकेचे सदस्य, नगरसेवक असतील किंवा वेगवेगळे पदाधिकारी असतील, हे वेगवेगळ्या समाजाचे किती आहेत हो? जे ओबीसीला आरक्षण आहे त्यामध्ये गोसावी समाजाचे किती आहेत, त्यामध्ये त्या ठिकाणी डोंबारी किती आहेत, त्यात लोहार किती आहेत, सुतार किती आहेत, किती आहेत हे? तर यांचं नगण्य 0.0001 असेल. कारण आहेत त्यात काही धनगर समाजाचे लोक आहेत, काही तेली समाजाचे लोक आहेत, काही माळी समाजाचे लोक आहेत, काही kunbi समाजाचे लोक आहेत. म्हणजे ठराविक जातीचीच मक्तेदारी आहे का हे आरक्षण? मग हे आरक्षण ही ठराविक जातीची मक्तेदारी असेल आणि त्यात maratha समाज इन्क्लूड जर झाला, राजकीय नाही, राजकीय अजिबात आरक्षणाची मागणी कुणीही केलेली नाही, परंतु शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये, त्यात नोकऱ्याही किती राहिल्यात हा एक मोठा प्रश्न आहे. तर शिक्षणात तो इन्क्लूड झाला तर काय अडचण काय? म्हणजे इथं वेगळा न्याय कशासाठी? आणि साधी साधी गोष्ट आहे की म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी एका एका गावात 200 1000 प्रमाणपत्र आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्याच्या सौताडामध्ये 1000 प्रमाणपत्र निघालेले आहेत. बीड जिल्ह्यातील ताडसोन्ना तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील ताडसोन्ना आणि साक्षाळ पिंपरी गावामध्ये या ठिकाणी 700पेक्षा जास्त प्रमाणपत्र निघाले आहेत. मग सगळ्या kunbi नोंदी सापडत आहेत. तर maratha आणि kunbi एकच आहे. 2004च्या GRमध्ये शासन का दुरुस्ती करत नाही? न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला या ठिकाणी मुदतवाढ दिली. तिला कार्यालयच नाही, तिला कर्मचारीच नाही, तिच्यासाठी असलेले कक्ष बंद आहेत. मग ती काय करणार आहे? म्हणजे फक्त काहीतरी केल्यासारखं भासवायचं आणि करायचं काहीच नाही, असा वेगळा न्याय कशासाठी?